श्री स्वामी समर्थ. स्वामी विचार. कोणतेही कारण असो, रागवू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका. मन शांत ठेवा, विचार करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच, मनशांती सुख तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला म्हणजे तुमचं नशीब बदलेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चातुर्मासातील महत्त्वाचे काही नियम पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आधी चातुर्मास म्हणजे काय ते पाहूया. चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिकी शुद्ध एकादशी हा 4 महिन्यांचा काळ आहे. याला चातुर्मास असेही म्हणतात. चातुर्मास म्हणजे 4 महिने आषाढीचे 20 दिवस. श्रावण, भाद्रपद, आश्विन हे 3 महिने पूर्ण आणि कार्तिक महिन्याचे पहिले 11 दिवस. सर्वसामान्य लोक चातुर्मासात एखादे व्रत करतात, काही नियमही पाळतात. या काळात हिंदू धर्मात अनेक व्रत, अनेक उपासना केल्या जातात. या काळात हिंदू धर्मात वर्णिलेल्या संस्कारापैकी यज्ञोपवीत संस्कार, विवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गृहप्रवेश, गोदान इत्यादी शुभ कर्म केली जात नाही. या काळात असे शुभ कर्म केली जात नाही. तर या चातुर्मासात यापैकी काही नियम तुम्ही अवश्य पाळा. 4 महिने दररोज तुळशीसमोर हळदीने स्वास्तिक काढावे. 4 महिने दररोज महादेवाच्या पिंडीवर दूध आणि अभिषेक करावा. 4 महिने दररोज शक्य असल्यास तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. चातुर्मासात काही लोक 4 महिने एकच वेळा जेवण करतात.
आणि राजसिक व तामसिक भोजनाचाही त्याग करतात. चातुर्मासात उपवास, तप, जप, पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पानावर भोजन करणे हे अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्यात धार्मिक कार्य केल्याने विशेष फल प्राप्त होते आणि भगवान नारायणाची कृपा सदैव राहते. चातुर्मासात 4 महिने दररोज श्रीकृष्णाला व विष्णूंना तुळस वाहावी. गणपतीला दररोज लाल फूल म्हणजे तुम्ही जास्वंद वाहू शकता. आता तुम्ही एक नित्य नियम करू शकता. चातुर्मासात दान करणे विशेष फलदायी मानले जाते. या 4 महिन्यात दान करणे जीवन संरक्षण, आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तसेच या काळात पितरांसाठी पिंडदान करणे उत्तम आहे. यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. या महिन्यात केलेले उपासना आणि साधना लवकरच फळप्राप्ती देते. या 4 महिन्यात जर तुम्ही गायत्री मंत्राचा 108 वेळा दररोज जप केला तर मनशांती भेटते. 4 महिने दररोज पुरुष सूक्त दिवसातून एकदा तरी म्हणावे किंवा गुरुचरित्रातला 14 अध्याय दररोज वाचू शकता. तो खूपच प्रभावशाली आहे. चातुर्मासमध्ये भगवान विष्णू निद्रासनात जातात. या दिवसामध्ये त्यांची पूजा आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा दररोज एक माळ जप करावा. चातुर्मासात येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा अर्चना केली जाते. हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो. असे म्हटले जाते की जो भक्त या महिन्यात खऱ्या मनाने भगवान शंकरांची आणि विष्णूची पूजा करतो त्यांच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. चातुर्मासात तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा, जप आणि श्रवण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चातुर्मासामध्ये सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा जरूर करावी. तसेच दररोज विष्णू सहस्त्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण जरूर करावे. 4 महिने दररोज भगवद्गीतेचा एक अध्याय वाचावा. याशिवाय तुम्ही स्वामी चरित्रातील क्रमशः 3 अध्याय, 7 अध्याय आवर्जून वाचावे. 4 महिने दररोज जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात दररोज 11 प्रदक्षिणा घालाव्यात. 4 महिने दररोज महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवर